वादली पावसामुळे रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील रावे गावामध्ये पूर, त्याचप्रमाणे हमरापूर विभागांमध्ये देखील पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यातच हेटवणे धरणाचे 6 दरवाजे हे उघडण्यात आलेले आहेत आणि तिथून पाणी सोडण्यात आल्या कारणाने मोठ्या प्रमाणात पाणी पातळी नदीची वाढली आहे. त्यामुळे परिसरातील नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. यातच जोहे तांबडशेत गावांना जोडणारा रस्ता हा पाण्याखाली गेलेला आहे. अशा पूर परिस्थितीमध्ये नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून स्वतः दादर सागरी पोलीस स्टेशनचे पोलीस अधीक्षक कदम सर हे नागरिकांच्या मदतीला धावून आले. अशा पूर परिस्थितीमध्ये सकाळीच रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी रायगड जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळांना सुट्टी जाहीर केलेली आहे. अशा पूर परिस्थितीमुळे हमरापूर विभागातील गणपती कारखानदारांना याचा फटका बसण्याची शक्यता आहे.